Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत मागोवा या कथेचा भाग तिसरा. भाग 2 मध्ये आपण पाहिलं, आशुतोषला हॉटेलच्या मागे तरुणीची डेड बॉडी सापडते, पण ओळख पटत नाही. आता पुढे थोड्या सूचना देऊन दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता हॉटेलच्या स्टाफची चौकशी ठरवून आशुतोष घरी परतला. गाढ झोपलेल्या अश्विनीला बघून तिला न उठवता तो बेडवर पडला, पण त्याला अजिबात झोप येत नव्हती. सकाळी 9 वाजता चांदणी हॉटेलमध्ये झाडून सगळा स्टाफ आशुतोष समोर उभा होता. मग मिस्टर मॅनेजर साहेब, काय प्रकार म्हणायचा हा? मूर्ख समजलात का पोलिसांना? ओरिजिनल रजिस्टर कुठे आहे? या रजिस्टरमध्ये नाव, पत्ता, फोन नंबर काहीच धड नाही. गोरे, दाखवा तो कागद. बघा, बरेचसे नंबर लागतच नाहीत. CCTV पण नाही तुमच्याकडे? काय पैशासाठी जीवनाचा खेळ मांडलाय का? कोण आहे ती मुलगी? आशुतोषचा आवाज ऐकून सगळे चळाचळा कापत होते. साहेब, चुकलं, परत असं नाही होणार. बसवून घेतो कॅमेरा आणि इथून पुढे फोन नंबर पण तपासून घेईन. एकदा माफ करा. आम्हाला कोणालाच त्या पोरीबद्दल माहीत नाही सर. चेहरा तर काही दिसत नव्हता, पण आमच्या हॉटेलमध्ये तशी पोरगी मागच्या आठवड्यात नव्हती हो. कसं सांगू तुम्हाला? मॅनेजर काकुळतीला येऊन म्हणाला. कायदा पुरावे मागतो. बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर, कळलं का? बघून घेईल एकेकाला. अजूनही वेळ आहे. कुणाला काहीही माहिती असेल तर आत्ताच सांगा, नाहीतर. पिस्तूल मॅनेजरवर रोखत आशुतोष तिथून निघाला. आजूबाजूच्या हॉटेलमध्ये, गावकऱ्यांकडे, दुकानात सगळीकडे चौकशी करूनही कुठलाच दुवा हाती लागत नव्हता. रिजनल हेड ऑफिस किंवा अगदी प्रत्येक छोट्या मोठ्या पोलीस स्टेशनला फोन करून अशा मिळत्या जुळत्या व्यक्तीविरुद्ध तक्रार असल्याची नोंद आहे का, ही विचारणाही करण्यात आली होती. एव्हाना दोन्ही डेड बॉडीजच्या पोस्टमार्टममध्ये बऱ्याच गोष्टी समोर आल्या होत्या. एक तर दोघीही साधारण 25 ते 30 वर्षाच्या होत्या. दोघींचा मृत्यू नैसर्गिक नसून खून असण्याचीच शक्यता होती. आणि मुख्य म्हणजे दोघींच्या योनिमार्गात धातू म्हणजेच सिमेन आढळून आलं होतं. पण तरीही या गोष्टीवरून त्या एकाच माणसाने केल्या हे नक्कीच सिद्ध होत नव्हतं, कारण एकीचा मृत्यू चाकूच्या वारांनी तर एकीचा गळा दाबून केला होता.
डेड बॉडी सापडून आज 8 दिवस झाले होते. कुठेच मिसिंगची तक्रार नसल्याने आणि पोलिसांनी सदर व्यक्तीची माहिती देऊनही कुणी विचारण्यासाठी न आल्याने आता आशुतोषने हा नाद सोडावा असं वाटत होतं. पण आशुतोषच्या मनातून विचार जात नव्हते. अश्विनी, प्लीज एक स्ट्रॉंग कॉफी दे ना, खुर्चीवर बसत तो म्हणाला. लगेच आणते, म्हणत अश्विनी उठली. वाफळती कॉफी आशूला देत ती म्हणाली, काय रे, काय झालं? थकला आहेस का? त्या डेड बॉडी संबंधी काही आणखी माहिती? हो ग, चांदणी हॉटेलमध्ये आणि आसपासच्या हॉटेलमध्ये कुठेच तिचे फिंगरप्रिंट्स मॅच होत नाहीत. पण ती छोटी पॉकेट डायरी होत नव्हती का मिळाली? त्यावर त्या मुलीचे फिंगरप्रिंट्स आहेत, पण त्यातही काहीच नाही लिहिलेलं. एका फाटक्या पानावर फक्त 4NO 4444 असं लिहिलंय. त्याला डिकोड करायचा प्रयत्न चाललाय, पण यश मिळेना. काहीतरी चुकतंय ग, खूप वाटतंय मला काहीतरी कनेक्शन आहे. 4 महिन्यापूर्वी आणि त्याआधी वर्षापूर्वी अशाच मुलींच्याच डेड बॉडी मिळाल्या होत्या, पण कुणाच्या त्याचाच पत्ता नसल्याने तपास बंद नाही पण थंड होत गेला. पण माझं मन अस्वस्थ आहे, काहीतरी गडबड आहे. मी पोलीस अधिकारी नाही, तुमच्या एवढी शार्प पण नाही, पण असंच मनात आलं. गाडीचा नंबर असेल? ती शक्यता पडताळून पाहिलीस? अश्विनीने विचारलं. आशुतोषने पटापट फोन लावून सगळी यंत्रणा कामाला लावली आणि ह्या नंबरच्या सगळ्यांना राज्यातील गाड्यांची यादी मिळवली. त्यातल्या एका नावावर त्याची नजर स्थिर झाली. ज्या नावावर आशुतोषची नजर स्थिर झाली होती ते नाव होते रोझी पाटलीवाला. त्याला त्याच क्षणी तिच्या हातावरील गुलाबाचा टॅटू आठवला. शिवाय कपडे आठवून त्याला वाटलं ही तीच असणार. दुसऱ्या दिवशी रोजीची माहिती काढली असता ती मुंबईतील एका उद्योजकाची मुलगी असल्याचे कळले आणि गाडी नुकतीच खरेदी करण्यात आली होती. अर्थातच गाडी रोजीच्या नावावर, म्हणजे बापाकडे रगड पैसा असणार हे आशुतोषने ताडले. पण ही तीच का हे कसं कळणार? त्यांच्या घरात तिचा फोटो दिसला तरी उपयोग नाही, कारण चेहरा आपण बघितलेला नाही.
त्यांनीही फोटो दाखवून उपयोग नाही. मुख्य म्हणजे मोठ्या उद्योजकाची मुलगी असती तर निदान मिसिंगची तरी तक्रार केली असती त्याने. पण त्या पोलीस स्टेशनला तशी तक्रारही नाही. ती नसेलच, पण मला वाटतंय तीच असेल. आशुतोष समोर मोठा प्रश्न होता. अखेर प्रत्यक्ष रोजीच्या घरी जाऊन सोक्षमोक्ष करायचा असं त्याने ठरवलं आणि तो मुंबईला गेला. क्रमशः खरंच ती रोजी असेल? आशुतोषला नक्की उत्तरं मिळतील? या प्रश्नांची उत्तरं मिळवायची असेल तर पुढचा भाग नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.